माननीय न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, ओबीसी आरक्षणासह निवडणुका घ्या.
खरं तर यापूर्वीच या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु काही समाजकंटक आणि ओबीसी विरोधी माणसांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यामुळं ओबीसीचं आरक्षण तात्पुरतं स्थगित केलं होतं. परंतु गेल्या तीन चार वर्षापूर्वीपासून जे सुप्रीम कोर्टामध्ये यामध्ये रिट याचिका नामदार छगनरावजी भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते यांनी ओबीसीचं आरक्षण पूर्ववत व्हावं यासाठी याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेवर काल सुनावणी होऊन निकाल देण्यात आलाय. खरं तर सर्वोच्च न्यायालयाचे आपण खरं खूप खूप आभार मानले पाहिजे आणि त्याच्यात विशेषतः एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत खऱ्या ओबीसींनाच न्याय मिळणार आहे. आजकाल तर कोणी ओबीसीचे सर्टिफिकेट काढत आहे, कोणालाही ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रत्येकाचा डाव आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने दूध का दूध आणि पाणी का पाणी करून दाखवलं आणि जे ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचा संपवण्याचा प्रयत्न करत आहेत अशा लोकांच्या तोंडात ही नक्की सुप्रीम कोर्टाने चपराक मारलेली आहे. आणि खरंच या जे बिनडोक लोक आहेत ज्यांना राजकारणामध्ये कुठल्याही आरक्षणाची गरज नाही, खरं तर त्यांना म्हणजे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे हे सुद्धा आम्ही म्हणतो आणि त्यांना त्यांच्या शिक्षणामधल्या आणि नोकरीच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. परंतु ह्या बिनडोक लोकांना शिक्षणा आणि नोकरीपेक्षा महत्वाचं आरक्षण त्यांना ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी ओबीसी मध्ये घुसण्याचा त्यांचा घाट सुरू आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने आता ही सुरुवात आहे, सुप्रीम कोर्टाने त्यांच्या तोंडात एक चांगली चपराक मारलेली आहे आणि येणाऱ्या काळात खरं तर आम्ही सुद्धा आता जे आता नवीन घुसखोरी झालेले आहेत यांच्याकडे सुद्धा आता सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, उच्च न्यायालयाच्या माध्यमातून, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करून हे जे बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत हे सुद्धा रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.